नमस्कार, मी संजय गुरव. संतांची एक उक्ती आहे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. एखादी गोष्ट आपोआपच आपसुकच होण्याची आपण वाट बघत असतो, परंतु भरपूर कालावधी लोटून जातो, परंतु ती घटना, ती कृती होतच नाही. म्हणून आपल्यापासूनच सुरुवात करावी लागते. म्हणूनच आपले संत सांगून गेलेत आपल्याला अनेक वर्षापूर्वी की केल्याने होते आहे रे आधी केलेची पाहिजे. स्वतःपासूनच सुरुवात करावी लागते. अशीच एक कृती मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, एक वेळ करून बघा, आनंद मिळेल, भरपूर आनंद मिळेल. तर हा आहे तो व्हिडिओ जो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही आहे चिमणी घरटी. चिमण्यांची संख्या घटते आहे, घटली आहे आणि घटणार आहे. त्याचं कारण की चिमण्यांचा जो अधिवास आहे तो नष्ट झाला. माणसाच्या घरात घर करणारी ही चिमणी, माणसाची घरं कॉन्क्रीटची झालीत, त्यात तिला खोपा करण्यासाठी, घरटं करण्यासाठी जी खाच फट छिद्र लागते ते मिळत नाही. पूर्वी मातीच्या घरात ते मिळायचं तिला, छपराखाली, भिंतीच्या फटीत किंवा छिद्रामध्ये ती घरटं करायची. परंतु त्यावर एक नामी उपाय आम्ही काढला आणि त्यात आम्ही यशस्वी झालो, ती म्हणजे लाकडी घरटी. या चिमणीला मराठीमध्ये लाकडी घरटी, घर चिमणी म्हणतात आणि इंग्रजीमध्ये हाऊस स्पॅरो म्हणतात. माणसाच्या घरात घर करणारी ही चिमणी आहे आणि या चिमणीला आपण अशी घरटी जर उपलब्ध करून दिली तर हिच्या संख्येत हमखास वाढ होते. आणि मी गेल्या 20 वर्षापासून हे काम करतो आहे. हे आहे आमच्या कॉलनीमधलं श्री गणेश मंदिर. श्री गणेश मंदिर, गुरुदत्त नगर, घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. या मंदिराच्या समोर जे आम्ही छत केलेलं आहे, छप्पर केलेलं आहे, ज्याला शेड म्हणतो आपण, जिथं हरिपाठ होतो, काकडा आरती होते, सकाळ संध्याकाळ दुपारी लोक या ठिकाणी भाविक जमतात आणि ते हे बघत असतात. उघड्या डोळ्यांनी बघितलेलं हे सत्य आहे की त्यांना घरटी जर उपलब्ध करून दिली तर या चिमण्याच्या संख्येत वाढ होते. आता एक वर्ष झाले ही लावून, वर्षभरात एका घरट्यातून 4 परिवार भरारी घेतात. अशी 5 घरटी लावलेली आहे, म्हणजे 20 फॅमिली, 20 परिवार या घरट्यांमधून बाहेर पडलेली आहे. आणि एका घरट्यामध्ये किमान 3 पिल्लं, 3 अंडी चिमणी घालते, 3 पिल्लांना जन्म देते. तर मला या ठिकाणी आपल्याला एक आग्रह करावासा वाटतो की आपणही आपल्या घरी, आपल्या अंगणात, ओसरीत किंवा मंदिराच्या भिंतीवर, छताखाली अशी घरटी लावावी, जी आम्ही आपल्याला स्वागत मूल्यावर देऊ.
संपूर्ण भारतात कुठेही ही घरटी 400 रुपयात 2 घरटी घरपोच पोचतात पोस्टाने. इतर कोणतेही चार्जेस लागत नाहीत. तुम्हाला फक्त 400 रुपये आम्हाला पाठवायचे आहेत आणि स्वागत मूल्यावरती ही घरटी आपल्याला उपलब्ध होतील. प्रयत्न करून पहा, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. स्वतःपासून सुरुवात करायची आहे. तुमची कृती पाहून इतरही लोक मग यामध्ये सहभाग घेतील आणि एक दिवस नक्कीच पूर्वीसारख्या चिमण्या आपल्या अंगणात चिवचिवाट करायला लागतील. मला आशा आहे आपण नक्कीच या उपक्रमात सहभागी व्हाल. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर कराल. हे आमचं पोस्टर आहे, यामध्ये आमचा संपर्क क्रमांक आहे. या संपर्क क्रमांकावर आपण फोन करून आम्हाला ही 2 घरटी मागवू शकता. पुन्हा भेटू. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यास मदत करा. आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनल.